सासू सुनेची कविता कथा मराठी असत रात्री लळा. सासू नणंद सासरे दीर कथा आहे ही सासू आणि सुनेची. सासू होती सून होती सासू किती ती गुणाची. नवी नवखी सून येते तेव्हा घरात भीत भीत टाकते पाऊल, भीती तिला कुणाची. सगळेच असते नवीन, कल्पना कुणाच्या स्वभावाची. नवरा वागेल कसा चिंता त्याच्या मनाची. सासू सासरे दीर नणंद मर्जी सांभाळण्याच्या साऱ्यांच्या. सासू असते तापट, बोलायला थोडं तिखट. नणंद तर नेहमीच तुरट, सासरा असतो थोडासा गोड. दीर म्हणजेच माथेफोड, घरच किती खारट. नवऱ्याच्या स्वभावाचा लागेना अंदाज, बोलतो किती गोड. दाखवी कधी भीती कधी घालतो मोड. म्हणतो म्हणतो मग मध्येच जिथली गोष्ट तिथेच तू सोड. स्वतःकडे बघ जरा झालीस किती रोड. कधी म्हणतो सिनेमाला जाऊ, तिकडेच जाऊन आईस्क्रीम खाऊ. जेवण करूनच मग घरी परत येऊ. गोष्ट कळते सासूला, तिचा चढतो पारा. घुसपूस घुसपूस होतो सुरू, नणंद घालते मग हळूच वारा. दीर म्हणतो चिंता मिटली, सोबत येतो मीपण, चला लवकर लवकर आवरा. नणंद दीर सासू सासरे सारेच जातात सिनेमाला. आईस्क्रीम आईस्क्रीम कुठे जेवण कुठे. लागते तीच मग परत येऊन कामाला. नसते कुणी मदतीला, धावपळ होते जीवना जीवाला. तिखट भाजी खारट वरण पोळी लागते करपायला. सारे घेतात पोट भरून, तिलाच नाही उरत काही. घेत उरलेसुरले जेवायला. रोज असतो तसाच दिवस, त्यात त्यातच येतो दिव दिवस आनंदाचा. उधाण येते उत्सवाला, सारे करतात लाड प्रेम. नसते सीमा कशाला. नव्या पाहुण्यांची लागते चाहूल, लागतात सारे कामाला. हळूहळू दिवस सरतात सरतात येऊन येतात पाहुण्याला. लळा लागतो पाहुण्यांचा, लाडात वाढतो पाहुणा. कोणाकडे नसतो वेळ मागे वळून पाहायला. छोटासा तो होता मोठा बहर येतो जीवाला. परत येते नवीन सण, सासू मिळ मिळते सुनेला. जीवनाचा तर हाच परिपाठ, रात्रीनंतर परत दिवस, अस्त कोठे त्या सूर्याला.